राज्यघटनेतील संघीय व्यवस्था ही कोणत्या देशाकडून घेतली आहे? पहा, याचं उत्तर आहे कॅनडा. पर्याय क्रमांक ब. भारतीय राज्यघटनेतील संघीय व्यवस्था जी आहे ती कॅनडा या देशाकडून घेतलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कोणत्या कायद्याशी संबंधित आहे? मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा ही भारत सरकार कायदा एकोणीसशे एकोणीस या कायद्याशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठी अंतर्गत जलवाहतुकीची नदी कोणती आहे? भारतातील सर्वात मोठी अंतर्गत जलवाहतुकीसाठीची नदी जी आहे ती गंगा नदी आहे. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. आणि गंगा नदी ही भारतातील सर्वात लांब नदी सुद्धा आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतात प्रोजेक्ट टायगर योजना कधी सुरू करण्यात आली? भारतात प्रोजेक्ट टायगर योजना कधी सुरू करण्यात आली? याचं उत्तर आहे एकोणीसशे त्र्याहत्तर साली. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाची स्थापना कोणत्या शहरात झाली होती? भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाची स्थापना मुंबई या ठिकाणी झाली होती. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. आणि तुम्हाला याची पी डी एफ जर हवी असेल, तुम्हाला हे क्वेश्चन्स हवे असतील तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे आणि आपल्या चॅनलच्या बायोमध्ये सुद्धा अवेलेबल आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. पुढचा प्रश्न आहे, भारतीय लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? भारतीय लोकसभेचे पहिले अध्यक्ष जी व्ही मावळणकर होते. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या संसदेचे कोणते सभागृह कायमस्वरूपी असते? भारताच्या संसदेचे कोणते सभागृह कायमस्वरूपी असते? उत्तर आहे राज्यसभा. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, आर्टिकल तीनशे सत्तर कोणत्या राज्याशी संबंधित होता? आर्टिकल तीनशे सत्तर हे जम्मू काश्मीर या राज्याशी संबंधित होते. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या संविधानात न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्त्वे कोठे नमूद आहेत? भारताच्या संविधानात न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्त्वे कोठे नमूद आहेत? उत्तर आहे उद्देशिकेमध्ये. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वप्रथम वन्यजीव अभयारण्य कोठे स्थापन झाले? भारतात वन्यजीव अभयारण्य सर्वात आधी हे वेदांतंगल या ठिकाणी स्थापन झाले. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता देश हंगेरी या देशाच्या शेजारी नाही? आन्सर आहे इटली. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑपरेशन फ्लड हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑपरेशन फ्लड हे दूध उत्पादन या क्षेत्राशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, नीती आयोगची स्थापना कोणत्या संस्थेच्या जागी करण्यात आली? नीती आयोगाची स्थापना ही कोणत्या संस्थेच्या जागी करण्यात आली? उत्तर आहे योजना आयोगाच्या जागी नीती आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. पुढील प्रश्न आहे, रेपो रेट नियंत्रित करणारी संस्था कोणती आहे? रेपो रेट नियंत्रित करणारी संस्था ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, बौद्ध धर्माचे त्रिरत्न कोणकोणते आहेत? बौद्ध धर्माचे त्रिरत्न हे बुद्ध, संघ आणि उपनिषद आहेत. पर्याय क्रमांक माफ करा, बुद्ध, संघ आणि धम्म हे त्रिरत्न आहेत. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक अ नसून पर्याय क्रमांक क उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली रेल्वे कोणत्या शहरांदरम्यान धाव चालवली गेली? भारतातील पहिली रेल्वे कोणत्या शहरादरम्यान चालवली गेली? उत्तर आहे मुंबई आणि ठाणे. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु ग्रह आहे. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, इंटरपोल या संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? इंटरपोल या संस्थेचे मुख्यालय लियोन, फ्रान्स या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय राष्ट्रीय चक्राचे म्हणजेच अशोक चक्र केंद्रभागात किती आरे आहेत? याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक ब, एकूण चोवीस आरे आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोणता भारतीय क्रांतिकारक भारताचे भगतसिंग म्हणून ओळखला जातो? उत्तर आहे चंद्रशेखर आझाद. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिला I T park कोठे स्थापन झाला? भारतातील पहिला I T park हा तिरुअनंतपुरम या ठिकाणी स्थापन झाला. पर्याय क्रमांक ड याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जी डी पी या शब्दाचा अर्थ काय आहे? जी डी जी डी पी या शब्दाचा अर्थ ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट आहे. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस अंतर्गत काय बदल झाला? भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस अंतर्गत प्रांतीय स्वायत्तता हा बदल झाला. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे प्रारूप तयार करणाऱ्या समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राईट टू एज्युकेशन म्हणजेच आर टी ई कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? उत्तर आहे दोन हजार दहा साली. पर्याय क्रमांक ड याचं उत्तर आहे. तर हे पंचवीस क्वेश्चन महत्त्वाचे असे आपण पाहिलेले आहेत. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.